कारण माझं बालपण ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायरी बसून मी शिकलेलं आहे. गेल्या तीन वर्षापासून मी Republican Party of India Satara जिल्ह्याचा रामदासजी आठवले यांच्या गटाचा सरचिटणीस म्हणून काम करतोय. त्याचप्रमाणे गेल्या दहा पंधरा वर्षापासून परिवर्तन प्रतिष्ठान कराड या संस्थेच्या वतीनं मी अनेक समाजातील गोरगरीब गरीब विद्यार्थी असतील, आजारी व्यक्ती असतील, आजही माझ्या वाडी वस्तीवर माझ्या अन्याय होतोय, त्यांच्यासाठी निस्वार्थपणे आजही मी काम करत असतोय. सध्या माझ्यावर म्हणजे सगळ्यात हयात नसलेले ज्यांनी माझ्यावर अनेक वर्ष काम केले चळवळीमध्ये, आजही आम्हाला त्यांची आठवण येत राहते. युवराज काटरे यांनी सगळ्यांनी मला साथ देऊन मी इथपर्यंत एकोणीसशे नव्वद साली मी कराड तालुक्याचा आर पी आयचा अध्यक्ष झालो. या ठिकाणी माझ्यावर सर्जेराव आंबोडे यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर माझ्यासारखे माझा डावा हात म्हणून असणारे कराडामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि माझे चाहते शंकरराव लादे हे माझ्यावर बरोबर असतात. असे अनेक लोक आहेत. आप्पासाहेब गायकवाडांचे तुम्हाला समोर दोन हात दिसतात, पण आप्पासाहेब गायकवाडांचे पाठीमागे असे हजारो हात आहेत चांगल्या चांगल्या सपोर्टचे. त्यामुळे आज मी इथे घडलेलं आहे. मी स्वतः B A, B Ed, M A W आणि एक पत्रकारितेचा कोर्स केलेला आहे. मी पत्रकार म्हणून पाच वर्ष दैनिक सम्राटला काम केलेलं आहे आणि चळवळीमध्ये अनेक वर्षापासून काम करतोय. आपल्या या समाजासाठी ज्येष्ठ नेते शांताराम थोरडे, श्रीकांत बडेकर, राजाबाबा भोसले, जयराज चव्हाण, बाळासाहेब शिंदे, अशोक भोसले, बरोदा येवले, युवराज काटरे अशा अनेक लोकांच्या सहकार्याने मी या ठिकाणी चळवळीमध्ये चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. कारण चळवळीमध्ये येत असताना आजकाल लोक चळवळीकडे वळल्या म्हणजे येत नाही, कारण आरपीआय ही एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आहे. इथे येणाऱ्या कार्यकर्त्याला कुठलंही लाभाचं पद मिळत नाही. स्वतःचा पदरमोड करून किंवा घरावर तुळशी पात्र ठेवून आपल्याला काम करावं लागतं. त्यामुळे शक्यतो आपल्या चळवळीमध्ये इकडं कुणाचा ओढा नाही, ठीक आहे, असू द्या. पण माझा असं विनंती आहे सगळ्याला, काही लोक माझ्या प्रत्यक्ष इथे येऊन मला शुभेच्छा दिला, काही लोक लांबून ऐकतायत, काही लोक आडाला बसलेले आहेत, त्या सगळ्या माझ्या बांधवांना विनंती आहे. बांधवांना मी जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष, काय तरुण मंडळीला माझ्या माहीत नसतील, नवीन पोर आहे, पण मी अतिशय प्रामाणिकपणे चळवळ चालवले आणि त्या चळवळीच्या जोरावरच आज ज्या संघटना आहेत, अनेक संघटना उभ्या राहिले, मी ठामपणे सांगतोय, ते आम्ही केलेल्या त्यागाचं फळ आहे. लोकांना कदाचित हे माहीत नसतंय. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी बीडीओ साहेब बीडीओ पाटील साहेब या ठिकाणी आले. त्याचप्रमाणे चैतन्य कनसे परिवहन उपप्रादेशिक अधिकारी आर टी ओ तेही या ठिकाणी आले. त्याचप्रमाणे निवासी नायब तहसीलदार रिटायर्ड मान्य तडवी साहेब या ठिकाणी आले. तसेच आमच्या पंचायत समिती कराडचे ॲक्टिव्ह विस्तार अधिकारी बोलके साहेब त्यांनी पाटण आणि कराडमध्ये वाखाणण्यासारखं काम केले आणि एका गरीब कुटुंबातून आलेला अधिकारी बोलके, सागर बोलके हेही या ठिकाणी आले. मला अभिमान आहे, एका छोट्याशा घरामध्ये सामान्य कुटुंबामध्ये स्टडी करून आज हा मुलगा एका पंचायत समितीचा एक्सटेन्शन ऑफिसर विस्तार अधिकारी म्हणून नामा आणि चांगलं काम करत आहे, तेही या ठिकाणी आले. त्याचप्रमाणे वरिष्ठ लिपिक एक तहसीलदार कचेरीतले सपकाळ साहेब आले, राजेंद्र चव्हाण आले, नागर गोजे गोजे अण्णा आले. त्याचप्रमाणे आमचे आम्हाला नेहमीच साथ देणारे माजी नगरसेवक अशोकराव पाटील दादा आले, माजी नगरसेवक या ठिकाणी महेश कांबळे या ठिकाणी आले. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक सिद्धार्थ थोरवडे आले आणि त्याचप्रमाणे आर पी आयचे माझ्याबरोबर काम करते निलेश गाडे असतील, राजेंद्र लादे असतील, त्याचप्रमाणे राजीव गवळी, रवी पाया अशा अनेक लोकांनी या ठिकाणी माझ्याबरोबर मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं कराड उत्तरचे माजी आमदार आमदार बाळासाहेब पाटील यांनी विशेष मला स्वतः फोन केला आणि त्यांनी सांगितले की आप्पासाहेब तुम्हाला मी वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतोय. मला कोरेगावला सभा असल्यामुळे मला आपल्या कार्यक्रमाला प्रत्यक्ष हजर राहता येत नाही. या ठिकाणी बाळासाहेबांनी मला शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे केंद्रीय राज्यमंत्री रामदास रामदास आठवले साहेब त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी ढेरे साहेबांच्या माध्यमातून मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे काल्याचे पोलीस पाटील, सर्वच म्हणजे नावं घेणं असं जवळजवळ शेकड्यात शेकडो लोकांनी मला इकडं या ठिकाणी येऊन आशीर्वाद दिलेला आहे. काही लोकांनी प्रत्यक्षात जयवंतराव पाटील आरबुणे, दीपक आरबुणे यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. सलीम भाई ज्येष्ठ समाजसेवक आहेत, ज्यांचं कराडमध्ये नाव आहे, त्यांनी मला कोटा अकॅडमीचे खुसपे सर यांनी मला शुभेच्छा दिल्या आहेत. संजय दी बदी यांनी यांनी मला आशीर्वाद या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आमच्याबरोबर असणारे कराड शहरचे आणि माझ्याबरोबर सहाय्यासारखी पाठीमाग असणारे शिवसेनेचे कराड शहर अध्यक्ष राजेंद्रजी माने असतील, त्याचप्रमाणे विद्याजी मोरे, राजमोरे असे अनेक बाहेरून जे लोक आले, मला अभिमान आहे त्या लोकांचा, कारण प्रत्येक व्यक्ती मी जात पात धर्म पंथ भेद न मानता माझं काम करतो आहे आणि माझं काम जिल्हाभर का चालतंय, जिल्हाभर काम चालत असतंय माझं. तेव्हा आपण सर्वांनी, काही लोकांनी मला दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्यात. या माजी आमदार आनंदराव पाटील, उद्योजक आरती स्वामी साहेब हे कराडामध्ये उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी निसार मुल्ला मराठा महासंघाचे यांच्याकडे मेसेज देऊन त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा सर्व गरीब गरजू आणि ज्यांना आप्पासाहेब गायकवाडाच्या बद्दल आदर आहे, त्याचबरोबर रमाई महिला मंडळाच्या माझ्या भगिनी, माता भगिनी, त्यांनी मला प्रत्यक्ष इथं या ठिकाणी मला शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे नगरपालिकेच्या सविता ताई आठवले आमच्या भगिनी माता, सफाई कामगार संघटनेच्या, तसेच आनंदराव खवळे, युवराज भोसले यांनीही मला प्रत्यक्ष देऊन शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे नितीन ढेकळे आणि निशांतजी ढेकळे अशा अनेक लोकांनी, आजी माजी नगरसेवक, या सर्वांनी मला इथे येऊन मला शुभेच्छा दिल्या, माझा यथोचित सत्कार केला. आणि जे माझे आमचे बंधू लेखक ज्यांनी कुणाला भीमबाबाच्या भीमबाबाच्या नावानं गावागावात गट, कुणाला म्हणाव मोठं आता कुणाला म्हणाव मोठं हे गीत लिहिलं आणि ते गीत ख्यातनाम गायक आनंद शिंदे यांनी गायलेलं आहे. त्या गीताचे रायटर लेखक विश्वासराव गायकवाड हे मुंबईवर आले मला आशीर्वाद देण्यासाठी. अशा अनेक लोकांनी, काही वकील मंडळी आले, शिक्षक, वकील, प्राध्यापक आमचे प्रवीण लादे, बाहू लादे या ठिकाणी आले, नरेंद्र थोरवडे आले थोरवडे आले, सुदीप सुदीप थोरवडे, सुनील थोरवडे आले. त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर शामगावचे गायकवाड, डॉक्टर गायकवाड आले, काही वकील मंडळी आले. सर्व सर्व क्षेत्रातील लोकांनी मला या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष प्रत्यक्ष येऊन त्यांनी मला इथं आले, मला माझा सत्कार केला, मला शुभेच्छा दिल्या, त्यांचाही मी आभार आहे. आणि ज्या लोकांनी माझा कार्यक्रम लांबून बघितला पण त्यांना ऐकतायत त्यांनाही माझा सलाम राहील, जय भीम राहील. सर्वांचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असा जाहीर करतो. जय भीम, जय भारत.